जय भीम सर्वांना, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं मंगल होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे हे माझा यूट्यूब चॅनल आहे. आणि जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की मी माझे काहीतरी विचार मांडावे, त्या त्यावेळेस मी माझ्या चॅनलवरून मी थोडंसं मी समाजापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला आवडलं, पटलं तर मला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी या ठिकाणी माझं एक छोटंसं कोर्स गाणार आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका सभेत म्हणाले होते, माझा प्रचार आणि प्रसार करतील तर कवी आणि गायक. आणि सगळ्या खरोखर गायकांना मी सॅल्यूट करते. तसेच मी एक माझ्या रक्तातला गुण आहे माझा, तो लहानपणापासूनचा गाण्याचा छंद आहे. आणि म्हणून मी एक वामनदादांचं गीत तुमच्या पुढं सादर करणार आहे. तर मला लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मी सुरुवात करते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
खूप या गाण्यामधून मनाला इतकं हलकं वाटतं ना आणि ऐकायलासुद्धा. तर खरोखरच अप्रतिम वामनदादाचे भीमगीत आहे. गोळी खुशाल घाला, फाशी खुशाल द्या रे, गोळी खुशाल घाला, फाशी खुशाल द्या रे, फाशी खुशाल द्या रे. खोटे इथे खऱ्याचे, खोटे इथे खऱ्याचे, दुसरेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. वामन समान सारे, वामन समान सारे, स्वार्थानी अंध नसते. वामन समान सारे, स्वार्थानी अंध नसते, स्वार्थानी अंध नसते. तुझिया कृतीप्रमाणे, तुझिया कृतीप्रमाणे सारेच नेक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
जय भीम. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी दोन कडवे त्यातली सोडून दिलेले आहेत, व्हिडिओ मोठा होतोय म्हणून.